मिरज पूर्व भागात असा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. सध्या विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू झालेली आहे. त्यातच टाकळी ग्रामपंचायतीचं विद्यमान सरपंच सौ हिना नदाफ तसेच विद्यमान सदस्य मनोज नांद्रेकर यांनी भाजपमध्ये नंतर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आहे. मनोज नांद्रेकर हे सध्या काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे मिरज तालुका अध्यक्ष म्हणून काम करत होते. यावेळी भाजपचे किरण बंडगर, जयगोंड कोरे, सामाजिक कार्यकर्ते मुसा गोडद उपस्थित होते. टाकळी ग्रामपंचायतीच्या आणि मिरज मतदारसंघाच्या विकासासाठी नामदार सुरेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपात प्रवेश केल्याचं मनोज नांद्रेकर यांनी सांगितलं आहे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.